नमस्कार, मी सुरेंद्र मिश्रा, दिग्रस डिजिटल लाईव्ह मध्ये आपण सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. आपण पाहत आहात दिग्रस डिजिटल लाईव्ह, एक सर्वांगीण माहितीचं चॅनल. राज्यातील नगरपालिका आणि नगरपंचायतीच्या निवडणुका उंबरठ्यावर आहे. याकरता नगराध्यक्ष पदाच्या आरक्षणाची सोडत सोमवार दिनांक सहा ऑक्टोबर रोजी होणार आहे. याकरता महाराष्ट्र शासनाच्या नगर विकास विभागाने राज्यातील दोनशे सत्तेचाळीस नगर परिषदा व एकशे सत्तेचाळीस नगरपंचायतीच्या नगराध्यक्ष पदाची आरक्षण प्रक्रिया मुंबई येथे घेण्यात येणार असल्याचे सांगितलेले आहे. तर विविध ठिकाणी प्रभाग रचनेची प्रक्रिया देखील सुरू झालेली आहे. या अंतर्गत दिग्रस नगरपालिकेने आपली अंतिम प्रभाग रचना जाहीर केलेली आहे. यामुळे आता नगरपालिका निवडणुकीला वेग आलेला आहे. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या वतीने विजयादशमीचा उत्सव आयोजित करण्यात आलेला आहे. यावर्षी संघाचं शतकपूर्ती वर्ष असल्याने विशेष आयोजन होत आहे. याच अंतर्गत दिग्रस येथे रविवार दिनांक पाच ऑक्टोबर रोजी दिनबाई विद्यालयाच्या प्रांगणामध्ये विशेष आयोजन करण्यात आलेलं आहे. सायंकाळी पाच वाजता दिग्रस शहरातून पथसंचलन निघेल. त्यानंतर राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे यवतमाळ विभाग कार्यवाह संतोषजी मुत्तलवार प्रमुख वक्ते म्हणून संबोधित करणार आहे. या कार्यक्रमाला उपस्थित राहण्याचे आवाहन आयोजकांनी केलेले आहे. आमच्या अशाच विविध घडामोडीसाठी चॅनल पाहत राहा. चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बेल आयकॉनचे बटन दाबायला विसरू नका.